नमस्कार. आज आपण बघणार आहोत आत्मविश्वासाचे शत्रू कोण आहेत. जीवनामध्ये कार्य करताना आत्मविश्वासाने कार्य करायचं असेल तर एका शत्रूवरती तुम्हाला मात करावी लागेल आणि तो शत्रू म्हणजे भ्रम. कित्येक जण भ्रमात जगत असतात आणि भ्रमच त्यांना यशापासून लांब ठेवतो. आत्मविश्वासाचा मोठा कुठला शत्रू असेल तर तो म्हणजे भ्रम, स्वतःविषयीचा भ्रम बरं का. आता या संदर्भातलीच मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. एकदा काय होतं की एका वाळवंटातील ही गोष्ट आहे. वाळवंटातील एक कळप ज्याच्यामध्ये बरेचसे जे उंट असतात ते उंट आणि बरीचशी माणसं होती. हा कळप ज्याला कबिलाही म्हटलं जातं, ज्या कबिलाचं एकच एक काम की नवीन नवीन जागा शोधत हुडकत फिरणं. ज्या ठिकाणी पाणी असेल, चाऱ्याची व्यवस्था असेल तिथे मुक्काम ठोकणं. एका सायंकाळी हा कबिला नवीन ठिकाणी येऊन थांबला. त्या कबिल्याच्या मुख्य माणसाला, सरदाराला ती जागा खूप आवडली. तिथे पाण्याची व्यवस्था होती. त्यांनी सर्वांना तिथे थांबण्याचा आदेश दिला आणि कबिल्यामध्ये अनेक उंट होते. त्या उंटावरती सामान ठेवले होते. उंटावरून सामान खाली काढायला सुरुवात झाली आणि त्यांच्या लक्षात आलं की एका उंटाला बांधायला त्यांच्याकडे दोरीच नाहीये. एक दोरी कमी पडत होती. आता सर्वांसमोर प्रश्न पडला की उंटाला बांधायचं कसं? उंटाला मोकळा सोडता येईना, कारण उंट हा वाळवंटातील अतिशय उपयुक्त प्राणी समजला जातो आणि उंट वाळवंटामध्ये वाहन म्हणूनही काम करतो. त्याला कसं बांधणार, कारण दोरी नाही आणि त्याला मोकळंही सोडता येणार नाही. प्रत्येकाला आपलं वाहन महत्त्वाचं वाटतं. मग तुम्हाला विचारलं की तुम्ही तुमचं वाहन घराच्या समोर पार्क केलं आणि कुलूप न लावता किंवा त्याला लॉक न करता आपण येतो का? अजिबात नाही. मग तसंच या उंटाबद्दलही झालं. उंट हे वाळवंटातील एक भरवशाचा प्राणी. मग त्याला आता बांधायला दोरा नाही आहे, परंतु त्याला ठेवायचं कुठं? म्हणून सरदारांनी 2-3 लोकांना बरोबर घेतलं आणि उजेडाकडे, जिकडे उजेड आहे त्या बाजूने तो निघाला. एक 2-3 किलोमीटर चालल्यावर त्या कबिल्यापर्यंत पोहोचायचं आणि कबिल्याच्या मुख्य सरदाराला ते भेटले. म्हणजे तिथे एक कबिला होता. त्यांनी त्यांना सांगितलं की आमच्याकडे एक उंट आहे आणि उंटाला बांधायला एक दोरी कमी पडते आणि आज रात्रीपुरता आम्हाला ती दोरी द्याल का? आम्ही तुम्हाला सकाळी परत करतो. समोरच्या कबिल्याच्या सरदाराने सगळी परिस्थिती समजून घेतली आणि हसत सांगितलं की आमच्याकडे जास्तीची दोरी नाही आणि जी आम्ही तुम्हाला देऊ शकू, कारण अडचण मात्र ती दूर करू पण मी तुमची अडचण मात्र दूर करू शकेन. तुमच्याकडे दोरी नाही ना, हरकत नाही. मग उंटाला बांधायचं फक्त नाटक करा आणि तुमचा उंट कुठेही जाणार नाही.
नाटक करा म्हटल्यावर समोरचे वैतागले आणि अहो असं कसं करताय, आम्हाला दोरी द्या आणि तुमच्याकडे एवढं सगळे उंट जास्तीचे दोरी असेलच की ती आम्हाला द्या, आम्ही सकाळी तुम्हाला परत देऊ. समोरच्या कबिल्याच्या सरदाराने निर्धाराने सांगितलं, अहो हीच आयडिया तुमच्या कामाला येईल, तुम्ही हे नाटक करून तरी बघा. इथून गेलेले सर्व परत निघाले आणि जास्त वैतागलेले चिडलेले होते, इतक्या लांब चालून आलेले होते, परत जावं लागतंय, वेळ तर गेलाच आहे आणि दोरीसुद्धा मिळाली नाही. परत आयडिया काय सांगावी तर उंटाला बांधायचं नाटक करा. नाटक करून कधी काय होतं का? एक जण जोरात म्हणाले. आपण जाऊन फक्त जेवायचं नाटक केलं तर पोट भरेल का? काहीही सांगतात. आधीच चिडलेले आणि वैतागलेले लोक आपल्या म्हणजे कपाळाकडे किंवा एकमेकांकडे वैतागलेल्या नजरेने बघतात. तेव्हा एक जण म्हणाला, हरकत काय आहे करून बघायला, नुकसान तर होणार नाही, दोरी नाही, आपण उंटाला बांधायचं नाटक करू. मग समोरच्याने उंटाला बांधायचं नाटक केलं आणि जमिनीवर गाडायला जी काही खुंटी नव्हती, मग त्यामुळे जमिनीत गाडायचं त्यानं ते सुद्धा नाटक केलं. मग सगळे म्हणाले सकाळी उठून बघूया काय होतंय. सकाळी उठून पाहतात तर उंट जागेवरती बसलेला, कुठेही गेलेला नाही आहे. मग आता सगळ्यांना आश्चर्य वाटलं की हा उंट कुठेही गेला नाही, तसाच बसून राहिलेला आहे. बाकी उंटावरती तर सामान ठेवायला सुरुवात केली, लगबग सुरू झाली होती आणि भराभर सगळ्यांनी आपले तंबू हलवायला सुरुवात केली. उंटांना उठवायला सुरुवात केली, त्यांच्या दोऱ्या सोडल्या, त्यांच्यावरती सामान ठेवायला सुरुवात केली, सर्व उठले. पण या उंटाला लोकांनी उठवायचा प्रयत्न केला, पण हा उंट काही केला उठेनाच. त्याला ढकलतायत, मारतायत, उठवतायत, पण हा काय केला उठेना. त्याला काय झालंय हे कळेना. हा आजारी पडला की काय, हा सुद्धा प्रश्न त्यांच्या मनात आला. या कळपाच्या मालकाला परत मोठा प्रश्न पडला, काय करावं आता? हे पुन्हा त्या कळपाच्या मालकाकडे गेले. ते म्हणाले की आम्ही तुमची आयडिया जी आहे ते त्यांनी काम केलं, उंट रात्रभर बसून राहिला, कुठंच गेला नाही. पण समस्या अशी झाली की समोरचा म्हणाला काय झालं, अहो हा जो उंट आहे तो उठायला तयारच नाही आहे, त्याला ढकललं जातंय, मारलं जातंय, उठवण्याचा प्रयत्न केला जातोय, पण तो काय केला उठत नाही आहे. समोरच्या कळपाचा मुख्य जो काही माणूस होता, सरदार जो होता, तो जोरजोरात हसायला लागला. तुम्ही उंट सोडलात का? अहो त्याला काही सोडायचं आहे, कुठं बांधलंय? कळपाचा जो काही सरदार आहे तो सहज बोलून गेला. त्यावेळी समोरचा जो काही सरदार आहे तो उत्तर काय दिला की तुम्हाला माहिती आहे का उंट बांधलेला नाही आहे, हे तुम्हाला माहिती आहे, पण उंटाला माहिती नाही आहे ना. तुम्ही त्याला त्याच्यासमोर ते नाटक केलं, आता पुन्हा तुम्ही जा आणि उंट सोडवायचा जो काही नाटक आहे तो तुम्ही करा. म्हणजे अशा प्रकारे आपल्याही मनामध्ये जी काही भ्रम असतो स्वतःबद्दल की मला हे जमेल का, माझ्याकडून हे होईल का, तर या ज्या काही गोष्टी आहेत ना, या गोष्टी आपण काय केल्या पाहिजेत, तिथल्या तिथं बाजूला सारल्या पाहिजेत आणि आपला आत्मविश्वास डगमगू दिला नाही पाहिजे.
मला यश मिळत नाही, माझ्यात आत्मविश्वास नाही, असे म्हणणारे अनेक जण या भ्रमात दोरीमध्ये अडकलेले आहेत. आत्मविश्वास नसण्यामागं मला जमत नाही, माझ्याच्याने हे होणार नाही, मला शक्य नाही, याच गोष्टी या ठिकाणी कारणीभूत आहेत. लक्षात ठेवा, याच गोष्टी आपण स्वतःमधून काढून टाकल्या पाहिजेत. कुणी म्हणतं मी मराठी माध्यमातून शिक्षण घेतलंय, मला कसं जमेल, मराठी माध्यमातून शिक्षण घेतलं म्हणून मला यश मिळालं नाही, अशा सगळ्या ज्या काही गोष्टी, किंवा कुणाला असं वाटतं की मला व्यवसाय जमणार नाही किंवा मग मला इंजिनिअरिंग नाही जमणार, मला मेडिकल नाही जमणार, असं काहीही नाही आहे. तुम्ही कोणत्याही मार्गाने जायचा विचार करा, एकच शत्रू तुम्हाला अडवण्याचा प्रयत्न करतो, ते म्हणजे भ्रम. आणि तो भ्रम म्हणजे मला जमणार नाही आणि माझ्याच्याने हे होणार नाही. मग त्यामुळं या ठिकाणी सगळ्यात आधी जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की आपली बलस्थानं कोणती आहेत त्याच्यावरती काम करायचं आहे, पण त्यासोबत आपल्या मनातला हाही तुम्ही भ्रम दूर केला पाहिजे की मला हे जमणार नाही. ज्या क्षणी तुमच्या मनातील हा भ्रम जो काही आहे किंवा ही भ्रमाची दोरी जी काय आहे ती तुम्ही तोडून टाकाल, तेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने कामाला लागाल आणि तुमच्या बलस्थानाला आणखीन बळकटी प्राप्त होणार आहे. त्यामुळे एक लक्षात ठेवा की आत्मविश्वासाचं हे आणखीन एक खूप महत्त्वाचं सूत्र असं आहे की या ठिकाणी तुम्ही स्वतःतला जो काही भ्रम आहे तो आपण काय केला पाहिजे, बाजूला सारला पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही प्रत्येक कार्यामध्ये माझा ठसा कसा उमटेल, माझा रंग कसा वेगळा आहे असा विचार करता, त्यावेळेला तुम्ही आपोआप वेगळे मार्ग तुम्हाला आपोआप वेगळे मार्ग दिसायला लागतात. या वेगळ्या मार्गावरून जाताना तुम्हाला तुमचं बलस्थान आपोआप कळायला लागतं. जेव्हा तुमची बलस्थानं तुम्हाला समजायला लागतात त्यावेळेस ते कार्य पूर्ण झाल्यावर तुम्हाला आनंद होतोच आणि तो कार्यपूर्तीचा आनंदही तुमच्या चेहऱ्यावरती दिसायला लागतो. आणि या सगळ्या प्रोसेसमध्ये तुमची जी काही आत्मविश्वासाची घडी जी काही आहे ती व्यवस्थित बसते आणि तुम्हाला आत्मविश्वास सापडतो. एकंदरच काय की आत्मविश्वास हा कुठे बाहेर मिळत नाही, तर तो आपल्यातलाच एक स्रोत आहे आणि तो जर मिळवायचा असेल तर आपण यश मिळवताना आपल्या आयुष्यामध्ये येणारे जे काही अडथळे आहेत त्याच्यावरती मात करणं, त्या अडथळ्यांना अडथळे न समजता त्यांना संधी जर समजली आणि त्या संधीचा उपयोग करताना आपल्या शक्तीचा योग्य ठिकाणी जर वापर केला तर निश्चितच आपल्या आत्मविश्वासावर एक सकारात्मक परिणाम झालेला आपल्याला बघायला मिळणार आहे. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एका आवडत्या व्यक्तीपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर अशाच मोटिवेशनल व्हिडिओसाठी अपडेट राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काळजी घ्या स्वतःची. धन्यवाद.